ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, सोमवार, सोमवार निमित्त मी तुमच्यासाठी प्रार्थना करत असतो. आता खूप मंडळींना वाटतं की प्रार्थना करतात म्हणजे कसं काय करतात, हे काय करतात नेमकं, त्याविषयी बोलणार आहे. आणि मी प्रार्थना केल्यानंतर तुमचे कामं, तुमच्या काही समस्या आहेत त्या कशा दूर होतात हे विषय बोलणार आहे मी तुम्हाला. तर एकतर मला मॅसेज येतात की महाराज माझी अशी अशी समस्या आहे, त्यासाठी प्रार्थना करा. अगर काय जे असतात ते रविवारी मेसेज येतात माझ्याकडे, मेसेज करतात अथवा फोन करून सांगतात. त्यानंतर मी काय करतो, जेवढे मंडळी समजा मेसेज वगैरे फोन आले ती एक लिस्ट तयार करतो आणि ती लिस्ट घेऊन माझी पूजा अर्चा झाल्यानंतर ओंकारेश्वरची पूजा, कुणाचे अभिषेक असतात, काही असतात, ते पूर्ण झाल्यानंतर <clears throat> मी समोर बसतो, ओंकारेश्वर जवळ असं बसतो मी. जे आपले ओम नमो ओंकारेश्वर देवता आहे जे त्याचा जप करतो. आणि मी तुम्हाला पाठीमागं पण सांगितलं की देवता हे नावाची एक शक्ती आहे, जी का शंभूकडून प्राप्त झालेली शक्ती, ते त्या शक्तीद्वारे तुम्ही जो का मला मेसेज केलेला आहे तुमच्या समस्येविषयी काय जे असेल ते, त्याविषयी मी ती देवताला असं म्हणजे आव्हान करतो आणि बोलतो, ह्या ह्या व्यक्तीची काय जी समस्या आहे ती दूर होते, ती दूर कर, त्याची मनोकामना पूर्ण कर. आता मी इकडून देवतेशी बोललो समजा, ती शक्ती तुमच्यापर्यंत पोहोचते आणि ती काम करायला लागते. पण कधी काम करायला लागते की जर तुम्ही प्रत्येक दिवशी जर तुम्ही दिवसभरात एकांतमध्ये असतात, तुमचं मन स्थिर असेल, एकांतमध्ये असाल आणि तुम्ही जर जप केला, अगर सकाळी एकांतमध्ये असेल, तुमची पूजा करत असताना आणि जप केला असता, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः, हा जर तुम्ही जप करत असाल, त्यावेळेस मी जी इकडून प्रार्थना केली आणि त्या प्रार्थनेतून जी शक्ती निर्माण झालेली आहे, ती आव्हान केलेली देवता नावाची जी शक्ती आहे, ती शक्ती तुमच्यापर्यंत पोहोचते. जर तुम्ही जप करत असाल तर, आणि जप केल्यानंतर तुम्ही तुमची काय जी समस्या आहे ती मनामध्ये आणली, कशाच्या संदर्भात, तुमच्या समजा कर्जाच्या संदर्भात असेल अथवा तुमची संततीच्या बाबतीत असेल अथवा काही आता अडचणी काही कमी आहेत का माणसाला? अगर तुमची काही मनोकामना, गाडी, बंगला काही घ्यायचा असेल, म्हणजे काही जे तुम्हाला हवंय ती गोष्ट तुम्ही मनात आणाल, तर ज्यावेळेस मी इकडून प्रार्थना करतो तुमच्या समस्येसाठी, तुमच्या काही स्वप्नासाठी, मनोकामनेसाठी, ती शक्ती तुमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर तुमचं म्हणजे तुमच्या मेंदूचं आणि ह्या शक्तीचं कनेक्शन होतं. जसं का समजा तुम्ही मला एखाद्या वेळेस कॉल करता आणि तुम्ही कॉल केला, मी जर नाही उचलला तर तुमचा माझा संवाद होत नाही, बरोबर आहे? तसं मी इकडून शक्ती समजा पाठवली तर तुम्ही जर तिकडून तुम्ही जप वगैरे नाही केला, तुम्ही नाही म्हटलं तर ते काहीच उपयोग होत नाही. मी इकडून पाठवत गेलो तर त्याचा उपयोग होत नाही. कधी उपयोग होतो की मी ज्यावेळेस पाठवलेली शक्ती तुमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस जप करताय, त्यावेळेस ती शक्ती तुमच्यापाशी काम करायला चालू करते आणि त्या काम तिला सांगावं लागतं, तुमची काय समस्या आहे ती त्या शक्तीला सांगावं लागते. मनातले मनात तुम्ही सकाळी पण करू शकता आणि रात्री झोपताना ज्यावेळेस तुम्हाला आता झोप येते, झोप येते, तुम्ही अंथरुणावर पडला समजा, पडला तसा पडलात, काही अडचण नाही, चालू करा मनातली मनात जप, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः, असा जप करताय. जप म्हणत म्हणत तुमच्या डोळ्यावर झापडी येईल, झोप आल्यासारखं होईल, वाटायलं की बरोबर त्या शक्ती तुमच्याकडे आकर्षित झाली. त्यावेळेस तुम्ही तुमची काही मनोकामना, तुमची काही इच्छा आहे ती तिला सांगायची, तुम्ही बोलायचं, मनात आणायचं, कशा बी संदर्भात असेल तुमची.
आणि हे प्रोसेस करताय आणि हे प्रोसेस करत असताना तुम्ही मनोकामना पूजा एक करणं गरजेचं राहतं. जी सोमवारी आपण मनोकामना पूजा करतो ना, ते पण करत जा. म्हणजे सगळ्या जी आपल्या समस्या आहेत, कुठल्याही असतील, त्या समस्या दूर होतात, तुमची मनोकामना पूर्ण होते. खूप खूप लोकांचा अनुभव आहे, खूप. तुम्ही आता पूजा म्हणता करता, म्हणता महाराज माझं कसं काय होईना गेलं, काय होईना गेलं, तर त्याला कारण तुम्ही असे करता, चुकीचे करता काही. तुम्ही ज्यावेळेस माझ्याशी कॉन्टॅक्ट करता त्यावेळेस प्रार्थना करतो मी, आणि ती प्रार्थना तुमच्यापर्यंत देवापर्यंत पोहोचायची असेल तर तुम्ही सुद्धा जोडले गेलेले पाहिजेत देवाशी. देवाशी जोडण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? देवाचा जप करावा लागेल, ओंकारेश्वरचा जप करावा लागेल. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः असा जप करावा लागेल आपल्याला. त्यावेळेस ओंकारेश्वरचं तुमचं कनेक्शन होईल आणि तुम्ही काही ती समस्या तुमची काही कुणाच्या लग्नाच्या संदर्भात असेल, कुणाच्या काही तुमची समस्या काय अडचण आहे, ती अडचण तुम्हाला सांगावी लागेल. म्हणजे देव तुमची अडचण दूर करेल, समस्या दूर करेल. तर असो, थोडक्यात समजलं असं समजतो आणि हा जो आपला शंका समाधान कार्यक्रम आहे तो इथेच थांबवतो. ओम नमः शिवाय. जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.